मित्रांनो, श्रावण महिन्यात तुम्हाला एक गोष्ट खायची आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कोणती आहे ती गोष्ट, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावणात भगवान शिव यांची आराधना केली जाते. प्रत्येक जण व्रत करतो, कोणी एक दिवसाचं करतो तर कोणी 30 दिवसांचं. श्रावणातील या उपवासात आपण काय खाल्लं पाहिजे, कोणत्या गोष्टींपासून लांब राहिलं पाहिजे या विषयाची माहिती करून घेणं सुद्धा आवश्यक आहे. श्रावणामध्ये शिंगाड्याचं पीठ उपवासाला खाल्लं पाहिजे याचं महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यापासून बनवलेली पुरी किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे तुमचं व्रतही सुटत नाही आणि त्याचबरोबर तुम्हाला लाभही मिळतो. हे अत्यंत सात्विक असतं, त्याचबरोबर पूर्ण अन्न असतं. श्रावणातील उपवासामध्ये शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेल्या पदार्थाचे तुम्हाला सेवन करायचे आहे. बदलत्या वातावरणामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा ते फायदेशीर ठरतं, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व असतात जे व्रतामध्ये शरीराला अधिक लाभ पोहोचवतात. तुम्ही शिंगाड्याच्या पिठाची बर्फी, हलवा, पुरी काहीही बनवू शकता, पण श्रावण महिन्यात हे खावं असं सांगितलं जातं. आपण साधारणतः उपवासाला साबुदाणा खातो, परंतु साबुदाणा हा आरोग्यदायी फारसा नसतो. त्यामुळे साबुदाण्यापेक्षा तुम्ही इतर पर्यायांचा विचार करू शकता. श्रावण महिन्यात जर तुम्ही पूर्ण 30 दिवसांचं व्रत ठेवलं असेल तर ड्राय फ्रूट्स खूप फायदेशीर ठरतात. ड्राय फ्रूट्स हे आरोग्यासाठी लाभदायक आहेत, त्यामुळे मूठभर ड्राय फ्रूट उपवासामध्ये नक्कीच खा. या उपवासामध्ये तुम्ही फलाहार करू शकता. केळी, सफरचंद, डाळिंब असे वेगवेगळे फळं तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकता. आता बघूया की कोणते पदार्थ खाऊ नये. श्रावण महिन्याच्या उपवासामध्ये बटाटा, भोपळा, दुधी, पालक, मेथी, कोबी, फ्लॉवर हे पदार्थ खाऊ नका. यामागे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. यावर सूक्ष्म जंतू असतात आणि ते पोटात गेले तर आपलं पोट खराब होऊ शकतं. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये मांसाहार बंद असतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. श्रावण महिन्यात तामसिक अन्नापासून लांब राहा आणि सात्विक भोजन घ्या. पान सुपारी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये खाऊ नये असं सांगितलं जातं. कांदा लसूण तर पूर्ण चातुर्मासातच वर्ज्य असतो, त्यामुळे श्रावणामध्ये सुद्धा तो वर्ज्य आहेच. श्रावणामध्ये सुद्धा तामसिक भोजन घेऊ नये आणि कांदा लसणाचा समावेश सुद्धा तामसिक भोजनामध्ये होतो. म्हणून या काही गोष्टींची काळजी श्रावणातले उपवास करताना आपल्याला घ्यायची आहे. बाकी तुम्ही महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
मंडळी, आम्ही आमच्या चॅनलवर सणवार, व्रतवैकल्य यांची सविस्तर माहिती देतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय आणि वास्तुविषयक मार्गदर्शनही करतो. आणि म्हणूनच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं मोफत आहे. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी तुम्ही लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजलाही फॉलो करू शकता. अहो मग वाट कसली बघताय? Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.